पोवाडे अशा अनेक कादंबरी, पोवाडे, कथा अशा अनेक काही लिहून पुस्तकात, ग्रंथात लिहून जपून ठेवले, ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी गरिबी परिस्थितीमुळे आपले आपले स्वराज्य निर्माण, आपल्या समाजाला गरिबीतनं, आपल्या गरिबीमधनं वाचा फोडली, ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. त्यांनी आपल्या गोवा मुक्ती संग्राम अशा अनेक चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. त्यांनी आपल्या समाजासाठी स्वातंत्र्याचे मोठे महत्त्वाचे योगदान दिले, विशेष योगदान दिले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व त्यांच्या आईचे नाव वालुबाई असे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे एका अस्पृश्य मांग या समाजात झाला. त्यांनी केवळ फक्त 1.5 दिवसात शाळा शिकली. त्यांना केवळ 1.5 दिवसात शाळा शिकण्याचं मागचं हे फक्त एकच कारण होतं की त्यांच्या गरिबीमुळे आणि भेदभावामुळे त्यांना शाळा शिकता आली नाही. त्यांनी केवळ 1.5 दिवसात शाळा सोडली, पण त्यांना पुढे जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला, पण ते मुळीही खचले नाहीत. त्यांनी आपला संघर्ष चालू ठेवला, आपल्या जीवनातल्या घडामोडी चालू ठेवल्या, पण ते कधी खचले नाहीत, पण ते कधी खचले नाहीत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे काय मोठे मोठे आमदार होते, खासदार होते, ते फक्त एक गरीब होते, तरीही त्यांनी आपल्या समाजामध्ये एवढं मोठं स्थान निर्माण केलं. त्यांनी आपलं शुक्र ताऱ्याप्रमाणे अडग स्थान निर्माण केले, ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक नाव आहे, पण किती मोठे नाव असल्याप्रमाणे मोठं असू या छोटं नाव असू, पण त्यांनी या समाजामध्ये जेवढी कीर्ती महान केलेली आहे, जेवढं समाजामध्ये त्यांनी आपले स्थान अडग स्थान निर्माण केले आहे, त्याच्याकडे लक्ष द्यावे. नाव छोटं असू या मोठं असू, त्यावरून आपल्याला काय करायचे आहे, त्यांची कीर्ती किती महान आहे त्यावर लक्ष देणे पाहिजे. त्यावरून मला एक गोष्ट आठवली. मध्य प्रदेशामध्ये एक डोंगराच्या पायथ्याला गाव वसलेलं आहे. त्यामध्ये मनू नावाची एक पत्नी राणी आहे. तिच्या पतीचे नाव अमर आहे. त्या अमरची पत्नी 7व्या महिन्याची गरोदर होती. 7व्या महिन्याची गरोदर होती तर मोठ्या मोठं त्यांच्या गावाच्या, त्यांचं गावच एका डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं होतं. तर त्यांना पलीकडे गावाकडं दवाखान्याकडं जायचं म्हणल्यावर खूप परिस्थिती, त्यांना परिस्थितीचा सामना करायला लागायचा, खूप संकटाचा सामना करायला लागायचा. मग एकदा असाच तो रानामध्ये काम करत होता, अमर रानामध्ये काम करत होता. त्याच्याकडे पळत धावत एक माणूस आला. अरे अमर, चल पटकन घरी, तुझी बायको च्या पोटात कळा निघतायत, ती ओरडती, ती जोरजोरात आरडती, तिला पटकन दवाखान्यामध्ये ने. अमर तसाच खोरं हातात टाकतो आणि पळत घरी सुटतो. तो बघतो आपली बायकोच्या किरोळ्या आरडतायत. तो म्हणतो, अगं म्हणू 2 मिनिट ग, 2 मिनिट थांब, 2च मिनिट थांब, मी आत्ता बैलगाडी घेऊन तुला नेऊन सोडतो. तो बैलगाडी घेऊन येतो. डोंगराच्या पायथ्याशी आल्यानंतर ते तिला डोंगरावर बैलगाडी चढत नव्हती. तो मनूला खांद्यावर उचलून घेतो. ती जोरजोरात आरडत होती, तो किरोळा देत होती. पण त्या मनून, त्या अमरनं एवढा तिला धीर दिला, अगं मनू 2 मिनिट ग, आपण पोहोचणारच आहोत. हे बघ, आपण आता ह्या डोंगराच्या पायथ्याशी आलोय, आता थोडाच वेळ आपण पोहोचणारच आहोत, आपण हेच करणार आहोत, आपलं नवीन बाळ जन्माला येणार आहे. तू थोडासा दम धर ग, आपण जाणारच आहोत, आपण जाणारच आहोत, असं म्हणत तो तिला धीर द्यायला लागला. ती जोरजोरात आरडत होती, तिच्या कारोळ्या त्याच्या कानावर पडत होत्या. पण अचानक त्या मनूच्या आरडण्याचा, ओरडण्याचा आरोळ्या बंद झाल्या. अमरचं काळीज तरदिशा कापलं. ते झाला काय म्हणे, तो त्याचा एका अस्पृश्य भीतीने त्याचं काळीज चरकना कापलं. तो तिला खाली उतरवतो. अगं म्हणू उठ ना, म्हणू काय झालं म्हणू तुला, म्हणू अगं उठ, तुला काय झालं म्हणू, अगं आता आपण जाणार दवाखान्यात, हे बघ आपण डोंगराच्या पायथ्याशी आलोय, आता आपण दवाखान्यात पोहोचणारच आहोत. अगं 2 मिनिट ग म्हणू, अगं उठ, तुला काय झालंय म्हणू. पण त्याची जी भीती होती ती भीती खरी ठरली आणि त्याची जी मनू, त्याची पत्नी जी होती, ती ह्या जगाचा शेवटचा निरोप देऊन त्याला सोडून गेली होती. त्याचं जे मूल होतं तेही या जगाचं तोंड बघण्याच्या आधीच या जगातून निघून गेलं होतं. तो जोरजोरात आरडतो, मनू अगं उठ ना मनू, तुला काय झालंय, आपण आता पोहोचणारच होतो, तू का जीव सोडलास? मग त्या महान महाकाय डोंगराकडे बघून म्हणतो, हे महाकाय डोंगरा, हे फक्त तुझ्यामुळे झालेलं आहे, हे फक्त तुझ्यामुळे झाले. ज्या माझ्या लेकराने या जगाचं तोंडही बघितलं नाही त्या लेकराला आणि माझ्या पत्नीला तू तुझ्या खांद्यावर चिरडून टाकलंस. पण आता नाही, तू इतक्या दिवस अशा अनेक उमजल्या कळ्यांना आपल्या खांद्यावर चिरगाळून टाकलं असशील, पण आता नाही, आता मी तुला असं काही करू देणार नाही. दोन तीन दिवस शोकात गेले. त्याने हातात खोरं उचललं, तो त्या डोंगराच्या पायथ्याशी गेला. त्या महाकाय डोंगराला म्हणाला, आता तुझा शेवट संपणार आहे, मी आता तुला ह्या आपल्या आमच्या गावातून नष्ट करणार आहे, मी तुला आता सगळं फोडून मोडून तोडून फोडून टाकणार आहे. तो उकरायला सुरू करतो, तो त्या टोपल्याने तिथली माती काढायला सुरू करतो. येणारे जाणारे लोक त्याला नाव ठेवतात, अरे तू वेडा झाला काय, हा एवढा मोठा महाकाय डोंगर तू फोडणार, अरे तुला अक्कल बिक्कल आहे की नाही, बायको आणि मूल मेलय म्हणून ह्यांना शॉक बसलाय, हा वेडा झालाय, हा असा झालाय म्हणून लोक त्याला चिडवत असे, लोक त्याला घाण समजत असे. पण काही दिवसांनी लोकांनाही त्याची परिस्थिती कळली. लोकांना कळलं की हा फक्त आपल्यासाठी, त्याची बायको मेली म्हणून फक्त त्याच्या बायकोसाठी नाही, तर आपल्यासाठी लढतोय, आपल्यासाठी पण करणार आहे. त्यानं बघता बघता त्याच्या मदतीला लोक येऊ लागले. त्यानं मदतीला लोक आल्यावर त्या महाकाय डोंगराला फोडलं. त्या महाकाय डोंगराला फोडल्यानंतर त्या महाकाय डोंगराकडे बघून म्हणाला, बघ मी तुला नष्ट करून टाकलं. तू जर आज इथे नसतास तर माझं मूल माझ्या घरी सुखरूप असतं, माझी पत्नी माझ्या घरी सुखरूप असती, पण फक्त तुझ्यामुळं माझी पत्नी आणि माझे मूल मला ह्या जगाला सोडून गेलं, कायमचं सोडून गेलं. पण मी तुला आता फोडून टाकलेला आहे. तू आता कोणत्याही उमलत्या कळीला चिरगळून टाकणार नाहीस. तू कोणत्याही पत्नीला, कुणाच्याही मुलाला आता तू मारणार नाहीस, हे मी तुला सांगतोय आता. ते तिथं असा मस्तपैकी त्याने त्या डोंगरावर असा बैलगाडी येण्या जाण्यासारखी रस्ता बनवला.